राम राम मंडळी, आपलं स्वागत आहे आपल्या swadsangat या यूट्यूब चॅनलवर. मी तुम्हाला mulyachi koshimbir करून दाखवणार आहे. त्यासाठी मी एक मुळा स्वच्छ धुवून घेतला आहे, जो की आता मी खिसून घेणार आहे. या पद्धतीने आता मी मुळा खिसून घेत आहे. हे बघा, असा मी मुळा खिसून घेतला आहे. आता मी तो गरम पाण्याने धुवून घेते, म्हणजे त्याचा उग्र वास निघून जाईल. हे बघा, अशा पद्धतीने गरम पाणी घालून आपण आता धुवून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मुळा आपण स्वच्छ धुवून घेऊया, म्हणजे त्याचा उग्र वास निघून जाईल. आणि आता हा मुळ्यातलं पूर्णपणे पाणी काढून तो ठेवून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने मुळ्यातलं पूर्णपणे पाणी काढून घेऊया. आता अशा पद्धतीने खिसलेला मुळा मोकळा करून घेऊया. एक बारीक चिरलेला टोमॅटो, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि दोन चमचे शेंगदाण्याचं कूट घालून मिक्स करून घेऊया. आता मी यामध्ये दही घालते. इथे मी चार चमचे दही घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार दह्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे असे व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता यामध्ये फोडणी टाकून घेऊया. दोन चमचे तेल घेतले आहे.
तेल तापलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे, एक हिरवी मिरची, थोडासा कढीपत्ता आणि चिमटभर हिंग घालून फोडणी तयार करून घेऊया. आता ही फोडणी कोशिंबीरमध्ये घालून मिक्स करूया. अशा पद्धतीने कोशिंबीर छान मिक्स करून घेऊया. फोडणीमुळे या कोशिंबीरीला खमंगपणा येतो. आपली मुळ्याची खमंग कोशिंबीर तयार आहे. ही रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा व कशी झाली ती मला कमेंट करून सांगा. तसेच नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटू अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.